नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे एक धार्मिक विषय आहे. धार्मिक म्हणजे आपल्या धर्माच्या संदर्भामधला विषय आहे. तो विषय म्हणजे असा आहे की हा देश हा हिंदूंचा देश आहे. म्हणजे भारतवर्ष वगैरे जे काय म्हणतो हा हिंदूंचा देश आहे. आणखीन इथे राहणारा माणूस हा पहिला हिंदू आहे, मग नंतर तो ख्रिश्चन, मुसलमान वगैरे जे काय असेल ते. पण हिंदूंची व्याख्या करताना याच्यामध्ये जैन, बुद्ध, शीख ही जी लोकं आहेत सगळी, किंवा असे जे धर्म पंथ आहेत सगळे, जे हिंदूंशी संबंधित पंथ आहेत सगळे, ह्या सगळ्यांचासुद्धा हा देश आहे. कळलं का? त्यामुळे ह्यांचाही तेवढा त्याच्यावर तितकाच अधिकार आहे. हे मला आज हा व्हिडिओ आपल्याला का करावासा वाटतोय, कारण आज आपण बघत आहोत की ह्या देशामध्ये मुसलमानांचं प्राबल्य वाढण्याची, मुसलमान आपलं प्राबल्य वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ते कशाचा आधार घेतात, तर ते संविधानाचा आधार घेतात. संविधानाने आम्हाला हे सांगितलं आहे. वास्तविक फाळणी जी झाली ही धर्मावर झाली, हिंदू आणि मुसलमान. पाकिस्तान हा मुसलमानांचा होता, हिंदुस्थान हा हिंदूंचा होता. आणि ह्याच्यामध्ये सगळे हिंदू इथे राहणार, आणखीन मुसलमान तिथे जाणार. पण मोहनदास गांधींच्या काही चुकीच्या निर्णयांमुळे आणि ह्या काँग्रेस पक्षाच्या चुकीच्या निर्णयामुळे आज ही परिस्थिती आपल्यावर ओढवलेली आहे. त्यामुळे आज दंगे होतात. या दंग्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हे मुसलमान लोक आपल्यावर अत्याचार करतात. आणखीन हे म्हणजे ह्यांचं कामच लोकांना त्रास द्यायचं आहे. म्हणजे ते त्यांच्या त्यांच्यामध्ये जरी जे असतात तरी ते एकमेकांना त्रासच देतात. म्हणजे तुम्ही इराण इराक बघा, कुवेत बघा, ही जॉर्डन बघा. आज जॉर्डन पॅलेस्टाईनच्या लोकांना येऊन द्यायला तयार नाहीत, कारण ते त्यांना त्रास देतात. इजिप्त पॅलेस्टाईनच्या लोकांना येऊन द्यायला तयार नाहीत, ते कारण त्यांना त्रास देतात. कुठेही जा, अमेरिकेत ट्विन टॉवरवर हल्ला ह्यांनीच केला. बॉम्बस्फोट जगामध्ये जे होतात त्याच्यातले 99.99% बॉम्बस्फोट हे हीच लोकं करतात. कुठल्या म्हणजे आज खलिस्तानी लोकांना पुढे करून आतंकवाद हे करणारे हीच लोकं, म्हणजे ISI आपलं पाकिस्तानचं. असो, हा झाला जगभरातला इतिहास. महाराष्ट्र आपल्या हिंदुस्थानातला जो इतिहास म्हणायचं म्हटलं तर इथे ही जी लोकं राहतात, हे जे कॉन्स्टिट्यूशन किंवा संविधान जे म्हणतात, हे संविधानामुळे किंवा कॉन्स्टिट्यूशनमुळे इथे राहत नाहीत. हिंदू सहिष्णू आहे म्हणून ते इथे राहतात. आज पाकिस्तानामध्ये जेवढे हिंदू राहिले, 27% हिंदू होते जेव्हा पाकिस्तानची फाळणी झाली होती. 27 तेवढेच हिंदू होते जेव्हा बांगलादेशची फाळणी झाली होती. आणि आज तिथे पाकिस्तानमध्ये हार्डली 2% हिंदू आहेत. बांगलादेशमधली तर परिस्थिती आत्ताच आपण बघितली. म्हणजे त्यांच्याकडे ते तुम्हाला राहायचं असेल तर तुम्हाला इथे मुसलमान व्हायचं असेल तरच राहा, नाही तर राहू नका. म्हणजे बरेच पाकिस्तानी लोक, पाकिस्तानी हिंदू हे मुसलमान झाले, तिथे बांगलादेशमध्ये मुसलमान झाले. आणि ही सगळी, आणि मुसलमान झाला तरच तुम्ही इथे राहायचं, नाही तर राहायचं नाही. अफगाणिस्तानची काय परिस्थिती आहे. आणि ह्या सगळ्यांना जेव्हा मदतीची वेळ येते तेव्हा आपणच करतो. बांगलादेशमध्ये जेव्हा पाकिस्तानी लोकांनी अत्याचार केले तेव्हा मध्ये पडलो आपण आणि बांगलादेश झाला. आज बलुचिस्तानमध्ये ही लोकं काय करतायत, तेच करतायत. आज अफगाणिस्तानमध्ये एवढे अत्याचार झाले हिंदूंवर, एवढे हिंदू मारले, तरी कोरोनामध्ये त्यांना अन्न धान्य, इंजेक्शन, ट्रेनिंग सगळं आपण केलं. जेव्हा चांगला काळ होता अफगाणिस्तानमध्ये त्यावेळीसुद्धा आपण त्यांना भरपूर मदत केलेली आहे तिथे. असो, हा तो प्रत्येकाचा ह्याच्यातला भाग आहे. पण आज आपल्याकडे ही वेळ आलेली की आपण कुठेतरी निर्णयावर पोचायला पाहिजे. आज आपण असं तर करू शकत नाही, हे जे काही 20-25 कोटी मुसलमान आहेत या मुसलमानांना आपण मारूनही टाकू शकत नाही, आणखीन देशाच्या बाहेर आत्ता तरी हकलून देऊ शकत नाही. पण आपण एक मात्र 100% करू शकतो, आणि त्याच्यामध्ये पाहिजे तर संविधानामध्ये सुधारणा करायला पाहिजे आपल्याला, की हा देश ज्याला कोणाला इथे राहायचं असेल त्यांनी पहिल्यांदा ह्या देशाचं हिंदुत्व मान्य करायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मी सांगतो की सौदी अरेबियामध्ये ही लोकं जातात मक्क्याला, त्यांना हिंदू मुसलमान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे इथे राहायचं असेल तर तुम्हाला हिंदुत्व स्वीकारायला पाहिजे. इथे राहायचं असेल तर भारत माता की जय म्हणायला पाहिजे. इथे राहायचं असेल तर vandemataram तुम्हाला म्हणायला पाहिजे. इथे राहायचं असेल तर शिवाजी महाराजांच्या समाधीवर जाऊन डोकं टेकायला पाहिजे. इथे राहायचं असेल तर बाबर, हुमायून ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ही सगळी जे नालायक करंटी लोकं आहेत यांचा धिक्कार करायला पाहिजे तुम्ही. उद्या औरंगजेबाचा धिक्कार केला, आम्ही धिक्कार केला म्हणून आमच्यावर हल्ला नाही, याच्यावर कटाक्षाने यांच्यावर हे करायला पाहिजे. तसंच तुम्ही जेव्हा आमच्या शाळांमध्ये मदरसे बंद करून टाकायला पाहिजेत. तुम्हाला शिकायचं असेल तर आमच्या ज्या शाळांच्या पद्धती आहेत त्या शाळांच्या पद्धतीने तुम्हाला शिकायला पाहिजे. तुम्ही तुमच्या घरी तुम्हाला काय कुराणच्या आयाती वगैरे शिकायचे असतील तुम्ही तुमच्या आईवडिलांकडनं किंवा आणखीन बाहेर कोणाकडनं तुम्ही शिकू शकता, पण मदरसे नाही, समजलं? कारण ह्या मदरशांमधनं भारत विरोधी गोष्ट, Hindu विरोधी गोष्टी शिकवल्या जातात. तुम्हाला हिंदुस्थानातले सगळे कायदे तुम्हाला लागू म्हणजे व्हायला पाहिजे. द्विभार्या प्रतिबंधक कायदा लागू करायलाच पाहिजे ह्यांच्याविरुद्ध. 2 मुलांच्या वर ज्यांना मुलं झाली असतील त्यांना कुठल्याही परिस्थितीतल्या कुठल्याही सेवा नाही, म्हणजे लाडकी बहीण नाही किंवा कुठलं संजय गांधी निराधार योजना नाही किंवा कुठलं घर नाही. दिलेल्या गोष्टी बंद करा ह्यांच्या. म्हणजे घरं दिली असेल तर काढून टाकू शकत नाही, पण बंद करा. आणि पुढच्या म्हणजे जो 3 नंबरचा जो मूल जन्माला येतं त्या 3 नंबरच्या मुलालासुद्धा कुठल्याही सवलती मिळाल्या नाही पाहिजेत. हा माणूस गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस करत असेल तर गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस करायला लागला तर त्याला गव्हर्नमेंट सर्व्हिसमधनं काढून टाकायला पाहिजे. तिसरी गोष्ट की हे जेव्हा ह्यांचं मुलं वाढवतात ह्यांची, तेव्हा प्रत्येक मुलामागे त्यांनी महिन्याला 100 रुपये काय किंवा त्यांच्या परिस्थितीप्रमाणे इन्कम टॅक्स ते किती भरतात, त्यांचा धंदा काय आहे याच्या परिस्थितीप्रमाणे प्रत्येक मुलामागे त्यांनी एक वेगळा टॅक्स द्यायला पाहिजे. आपण जिजिया कर मागत नाही, यांनी आपल्याकडनं जिजिया कर वसूल केलेला आहे. तर प्रत्येक एक दोनच्या वरच्या प्रत्येक मुलामागे त्यांना आपल्याला टॅक्स द्यायला पाहिजे. त्या मुलाला कुठल्या सवलती मिळणार नाही. 2 मुलं जी पहिली झाली आहेत त्यांना आपण सवलती देऊ. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी त्यांचे कुठलेही आमचे कुठलेही जुलूस वगैरे हे त्यांच्या ह्याच्यावरनं जायला कुठलीही आडकाठी करायची नाही. आणि ज्यांना हे मान्य नाही तेव्हा त्यांनी जगामध्ये 57 मुस्लिम देश आहेत जिथे शरिया कायदा चालतो, तिथे त्यांनी जाऊन राहावं. आमच्या शरियामध्ये असं चालत नाही, आमच्या धर्मामध्ये असं चालत नाही, हे चालणार नाही. इथे राहायचं असेल तर तुम्हाला पहिले Hindu, मग तुम्ही मुसलमान, ख्रिश्चन जे असेल ते. हा ख्रिश्चनांनासुद्धा हा कायदा लागू करायला पाहिजे. कारण ख्रिश्चन शाळांमध्ये मुलींनी बिंदी लावली किंवा बांगडी घातली, गळ्यातलं घातलं तर त्याच्यावर ऑब्जेक्शन येतं. आणि सोनिया गांधी आल्यापासनं त्या Hindu द्रोही आहेत. आणि जो माणूस ह्या हिंदुस्थानामध्ये हिंदूंचा द्वेष करतो हा धर्मद्रोही आणखीन देशद्रोही म्हणून त्याच्यावर खटला भरता यायला पाहिजे, असा कायदा करायला पाहिजे. तसंच वक्फ बोर्ड किंवा तुमचं कॅथोलिक सिरियन चर्चच्या जागा वगैरे या सगळ्या सरकार जमा झाल्या पाहिजेत. वक्फ बोर्ड आणखीन कॅथोलिक सिरियन वगैरे हे सगळे बंद केले पाहिजेत. यांच्या जागा सगळ्या, कारण कॅथोलिक सिरियन कुठला आला हो? कॅथोलिक सिरियन एक जे काही हे आहे 1927 साली ते केलेलं आहे, ते सगळे आपल्याच हिंदूंच्या जागा यांनी यांच्या घशात घातलेल्या आहेत. आज हिंदुस्थानामध्ये सगळ्यात प्रायव्हेटली म्हणजे तुमचं डिफेन्स आणखीन गव्हर्नमेंटचं रेल्वे सोडलं तर प्रायव्हेट लँड होल्डर सगळ्यात मोठा कोण आहे तर तो कॅथोलिक सिरियन चर्च आहे. तर ह्या चर्चच्या ज्या जागा आहेत ह्याच्यामधनं सुद्धा ते धर्मांतरण वगैरे हे करतात. त्यामुळे इथे राहायचं असेल ह्या लोकांना तर हे धर्मांतरण वगैरे बंद करायला पाहिजे.
इथे राहा, खा, प्या, तुम्ही व्यवस्थित राहा, हिंदुस्थानाच्या प्रगतीमध्ये तुम्ही पुढाकार घ्या, आमचं काही म्हणणं नाही. पण हिंदुस्थानाच्या विरुद्ध आणि हिंदूंच्या विरुद्ध तुम्ही करणार असाल तर ह्या देश तुमच्यासाठी नाही, हे असं कुठेतरी सरकारने त्यांना ठणकून सांगितलं पाहिजे. आमची मंदिरं जी तुम्ही उद्ध्वस्त करून तिथे मशिदी बिशिदी बांधलेल्या आहेत, ज्या संभळमध्ये निघतं आहे, म्हणजे 68 ठिकाणी तुम्ही आमची सगळी उद्ध्वस्त केली देवळं, काय ती आम्हाला जी आहेत ती आम्हाला आमची परत पाहिजे. परत गोहत्या ही बंद झाली पाहिजे हे आपण, आणि जोपर्यंत गोहत्या बंद होत नाही तोपर्यंत हिंदुस्थान सुखी होणार नाही असं मी म्हणतो आहे. त्यामुळे इथे राहायचं असेल, ज्या कोणाला इथे राहायचं असेल तर पहिल्यांदा तो, नाहीतर पहिल्यांदा त्यांनी हिंदू म्हणून राहायला पाहिजे, एक्सक्यूज मी, हिंदू म्हणून राहायला पाहिजे. आणि ज्या मुसलमानांना, ज्या मुसलमान, विशेषतः मुसलमानांना, कारण सगळ्यात जास्त त्रास सध्या तरी त्यांचा आहे, आणि ख्रिश्चनांनासुद्धा, की तुम्हाला इथे राहायचं असेल तर हे कायदे तुम्हाला मान्य असायला पाहिजेत. मान्य असतील तर इथे राहा, नाहीतर जगामध्ये भरपूर ख्रिश्चन देश आहेत, जगामध्ये भरपूर मुसलमान देश, शरियावाले मुसलमान देश आहेत, तिथे तुम्ही जाऊ शकता. तिथे त्यांची हे पण कमी आहे, काय म्हणतात त्याला, पॉप्युलेशन पण कमी आहे, त्यांना लोकांची गरज आहेच, यांनी जावं इथून. ह्या सगळ्या ज्यांना ज्यांना शरिया बिरिया पाहिजे त्यांनी तिथे हमासमध्ये, पॅलेस्टीनमध्ये जाऊन राहावं, आणखीन त्या इस्रायलशी लढावं, अमेरिकेशी लढावं आणि काय करायचं ते करावं, कारण कोणाचं मरण मी चिंतणं योग्य नाही. आज एवढंच, धन्यवाद.